नमस्कार मित्र हो, आमच्याकडे इचलकरंजी येथील 16 जणांचे आपले अपार्टमेंट आहे. त्यामध्ये आपल्या पहिल्या बोरचे पाणी गेले होते. पहिले बोर 200 फुटापर्यंत होते. मागच्या वर्षी आम्हाला ही समस्या उद्भवली होती. तर यावर्षी आम्ही श्री प्रभाकर स्वामी यांच्या सल्ल्यानुसार जंगम स्वामी यांना आम्ही आमंत्रित केले होते पाणी दाखवण्याकरता आणि त्यांनी आम्हाला आमच्या अपार्टमेंटमध्ये 2.5 इंची पाण्याची लोकेशन दाखवले होते. त्या ठिकाणी आम्ही दुसऱ्या दिवशी बोर केले तर आमच्या बोरला 2.5 इंचापर्यंत पाणी लागलेलं आहे आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे 188 फूट, 280 फूट, 380 फूट, 480 फूट, 550 फूट या अंतराने जावा, तुम्हाला या प्रकारे पाणी लागेल. तर त्यांनी सांगितल्याप्रमाणे 200 फुटापासून पाणी प्रत्येक स्टेजला लागत गेलं आणि खूप मोठ्या प्रमाणात आम्हाला पाणी लागलेलं आहे. आम्ही भरपूर आनंदित झालो त्यांनी सांगितल्यानुसार पाणी लागल्यामुळे. पाहू आता आम्हाला हे पाणी कितपत सहकार्य करेल आणि त्यामुळे आमच्या पाण्याचा प्रश्न मिटलेला आहे. धन्यवाद.